प्रिय दर्शकों, गन्ना का गन्ना का फन्ना चॅनलला like like subscribe subscribe share share करण्यास विसरू नका.
दर्शको, गन्ना share विसरू नका. महाराष्ट्र ही संतांची भूमी, त्यात अमरावती जिल्हा इथे गाडगे महाराज, तुकडोजी महाराज सारखे महान संत होऊन गेले. मग अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात माऊली धांडे हे गाव तरी कसं काय अपवाद राहील? इथे सुद्धा चंद्रभागा नदीच्या काठावर श्री संत नारायणगुरु महाराज यांच्या पावन पावलांनी पुनीत झालेलं हे माऊली धांडे गाव. या इथे नारायणगुरु महाराज यांचा एक छोटासा मठ आहे आणि या मठाला इतिहास आहे. तो इतिहास म्हणजे नारायणगुरु महाराज माऊलीकर दोन हजार चोवीस हे म्हणजे त्यांचं एकशे एक वर्ष माऊली धांडे ते पंढरपूरवारी. मागच्या वर्षी शताब्दी वर्ष होतं, यावर्षी एकशे एक वर्षात ते पदार्पण करत आहे. आणि विशेषतः म्हणजे ही पालखी दोन्हीकडून पायदळ चालते. बाकीच्या पालख्या ह्या एकीकडून फक्त पायदळ पंढरपूर गाठतात, पण माऊली धांडे हे गावची जे पालखी आहे हे दोन्हीकडून वारकरी पायदळ वारी करतात. ही परंपरा नारायणगुरूपासून जोपल्या गे जोपासल्या गेली आणि ती सध्या चालवा चालवत आहेत जोशी कुटुंब. हे त्यांचे सुधाकर महाराज मेन आहेत, दिवाकर महाराज, सुधाकर महाराज, गोपी भाऊ असे ते चार ते पाच भाऊ आहेत. आज पालखी पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. त्याकरता अगोदरच भक्त लोकांना भोजनाचा कार्यक्रम राहतो. सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतल्यानंतर भजन पूजन हे प्रामुख्याने केले जातं आहे आणि नंतर पालखी ही मार्गस्थ होते. ही पालखी एकशे एक वर्षापर्यंत अविरत का चालू आहे याचं प्रामुख्याने कारण म्हणजे जे जोशी कुटुंब आहे त्या जोशी कुटुंबातील आज जे पाच भावापैकी असे कित्येक भाऊ आहेत की त्यांच्या वाऱ्या ह्या तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष कंटिन्यू चालू आहेत, कुठल्याही प्रकारचा खंड नव्हता. ते सर्व कुटुंब यांनी नारायणगुरु महाराज यांना वाहून घेतलं. तसा ह्या नारायणगुरु महाराजांच्या पालखीमध्ये नारायणगुरु महाराज गेल्यानंतर असे अनेक वेगवेगळे पाठ पडले, पण अविरत जे श्रद्धा नारायणगुरु महाराजांवर ठेवून या जोशी कुटुंबांनी स्वतःला नारायणगुरु महाराजांच्या चरणी वाहून घेतलं.
हा एक छोटासा बाल कलाकार आहे आमच्या येथीलच, कृष्णा साखरे. ते आज एकशे एक वर्ष पदार्पण करताना दिसतंय. श्री संत नारायण गुरु महाराज हे मूळचे अयोध्याचे. गुरुला पाहण्याकरता त्यांची भ्रमंती सुरू झाली वयाच्या अकराव्यापासून आणि त्यांचे गुरु हे अचलपूरमध्ये वास्तव्यास होते. शेवटल्या क्षणात त्यांना गुरुभेट झाली, पण हे गुरुभेट होताना त्यांचं हे वास्तव्य माऊली धांडे येथे आलं आणि त्यांच्या समर संपर्कात अण्णाजी जोशी, माधवरावजी साखरे हे लोक आले आणि यांनी त्यांना सहारा दिला आणि हा मठ इथे वसला गेला. दुसऱ्या पिढीत रामकृष्ण पाटील साखरे हे सुद्धा त्या मठाचे एक सहभागी राहिले आणि हे जोशी कुटुंब. अशा प्रकारे त्यांनी माऊली धांडे हे गाव त्यांच्या नावाने प्रचलित होऊन आज माऊली धांडे या गावाला एकशे एक वर्ष पायदळ माऊली धांडे ते पंढरपूर पालखी सोहळा आचरला जातो. सोहळा हा मोठ्या प्रमाणात जरी नसला पण त्याला इतिहास आहे, हे महत्त्वाचं आहे. भारतावर सातशे वर्ष मोघल इंग्रजांनी राज्य केल्यावर सुद्धा हिंदू परंपरा ही कायम का राहिली, त्याचं प्रामुख्याने उदाहरण म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील लोकांचं आपल्या धर्मावर प्रेम, ते परंपरा जपल्या जाते. म्हणून आज कीर्तनं, प्रवचनं, हे हिंदू सोहळे, पालख्या ह्या अविरत चालू आहे. आता पालखी ही पंढरपूर या रस्त्याने मार्गक्रमण होत आहे. रस्त्यानं जात असताना गावातील भाविक भक्त जो विणकरी राहतो, विनेकरी, त्याचे चरण धुवून त्यांना तिलक केला जातोय. ही परंपरा आहे, ती हिंदू धर्मात टिकली पाहिजे. रस्त्यानं जेव्हा जेव्हा ही पालखी जात असते तेव्हा तेव्हा मधात रस्त्यानं जे घरं लागतात ते सर्व लोक, त्या महिला प्रामुख्याने त्या पालखीला कुठे पाणी, कुठे सरबत असा स्वतःचा छोटासा वाटा त्यामध्ये राहावा, मन प्रसन्न होतंय असे कार्य करताना.
हा महिना म्हणजे महाराष्ट्रातील ज्या पालख्या आहेत ह्या सर्व पंढरपूरच्या रस्त्याने मार्गक्रम होत असतात. त्यामध्ये प्रामुख्याने गजानन महाराज यांची पालखी. ह्या सर्व पालख्या ॲट ए टाईम किंवा त्या महिन्यात जरी निघत असेल पण सर्वात अगोदर पंढरपूरला ही नारायण गुरु महाराज यांचीच पालखी पोचते, हे सुद्धा त्यामध्ये वैशिष्ट्य आहे. ही पालखी विशेष म्हणजे ती खांद्यावरच जाते. अशा वेळेस महिला उत्स्फूर्तपणे भक्तीत तल्लीन होऊन बेभान होतात आणि फक्त त्यांना महाराज महाराज महाराजच दिसतात. आता ही पालखी पोचली आहे पाच पावली, जिथून मार्गस्थ होते. माऊली धांडे हे गाव सर्व धर्म समभाव अशा प्रकारचं आहे. त्यावर नारायण गुरूच्या विचारांची छाप आहे. कुठल्याही प्रकारचं जातीवाद इथे नाही आहे. <coughs> पालखी ही वाकडी ज्याला म्हणतात तिथपर्यंत गावकरी या पालखीला पोचवतात आणि काही लोक अमरावतीमध्ये अमरावतीपर्यंत जातात आणि जे लोक या पालखीला तिथपर्यंत पोचवतात ते परत आपल्या गावाकडे पोचतात. असा हा या वर्षीचा एकशे एक वर्षात पदार्पण केलेला माऊली धांडे येथील पंढरपूरकडे जाणारा हा पालखी सोहळा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास आपण नक्कीच लाईक सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल दर्यापूर.